नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडे एक महत्त्वाच्या पदासाठी जाहिरात येते, ज्या जाहिरातीमध्ये कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची ॲड असते. त्यापैकी ग्रुप बीचं पद आहे ASO, assistant section officer, ज्याला आपण सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणतो. हे जनरली यांची पदस्थापना किंवा यांची नियुक्ती मंत्रालयामध्ये असते किंवा मंत्रालयाचे उपविभागीय कार्यालय जिथे जिथे असतं, जसं की नागपूर आहे, पुणे आहे, याच ठिकाणी त्यांची नियुक्ती होत असते. तर हे महत्त्वाचं पद आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, जे मंत्रालयामध्ये मंत्रालयांचे जे वेगवेगळे मंत्रालय आहेत त्या मंत्रालयाला असिस्ट करण्यासाठी हे काम करत असतात. सो खूप महत्त्वाचं पद आहे, जबाबदारीचं पद आहे, क्लास 2चं नॉन गॅझेटेडचं पद आहे. थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा काय, शारीरिक पात्रता काय, पगार किती असतो, कामाचं ठिकाण कसं आहे, पदोन्नती कशी होते, परीक्षा पद्धत, निवड पद्धत कशी आहे आणि ह्या पदाबद्दल थोडक्यात की जबाबदारी काय आहे ह्या पदाचं, पदोन्नती कशी होते, नियुक्ती कुठे असते, ही पण माहिती आपण घेऊया. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर या पदासाठी तयारी करू इच्छित असाल तर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती याच्या मार्गदर्शनपर बॅचेस लॉन्च झालेल्या आहेत, तुम्ही जॉईन करू शकता. ही आत्ता येणारी 2025ची जाहिरात आहे, जुलै 2025 मध्ये एक्झाम असणार आहे 9 नोव्हेंबर 2025ला. आता तुमच्याकडे 5 महिने वेळ, ह्या 5 महिन्यामध्ये तयारी करायला तुम्हाला ही बॅच पूर्ण महत्त्वाची असणार आहे, लाभदायक ठरणार आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र तुम्हाला शिकायला मिळणार आहे. पूर्व आणि मुख्यचा सिलेबस आहे, मराठी माध्यममध्ये क्वेश्चन इथे टीच केलं जाणार आहे. या बॅचमध्ये पहिल्या 200 विद्यार्थ्यांना 50% डिस्काउंट असून फी आहे 6,999 प्लस GST. Batch चालू होते 5 जुलै 2025 पासून. ह्या बॅचचं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला प्रत्येक विषयाला सेपरेट फॅकल्टी आहे आणि नामवंत फॅकल्टी आहे. सेपरेट तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट सिरीज आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे, PDF notes available आहे, मेंटोरिंग सेशन अवेलेबल आहे. लेक्चर्स तुम्ही किती वेळेस बघू शकता, रेकॉर्डेड लेक्चर हवं तितक्या वेळेस तुम्ही रिपीट करू शकता, स्लो करू शकता, फास्ट करू शकता. सो लगेच जॉईन करण्यासाठी अकॅडमी बॅच ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट तुम्हाला हवं असेल ती बॅच परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. ASO याची वेतन श्रेणी, नियुक्ती आणि पदोन्नती कशी असते. सुरुवातीला लक्षात घ्या की ही ASO ची कामाची जबाबदारी काय आहे. पहिलं म्हणजे सचिवालयातील म्हणजे मंत्रालयामध्ये सचिवालयातील विविध विभागांमध्ये फायलिंग, नोटिंग, ड्राफ्टिंग करणं, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांची अंमलबजावणी करणं, नियम धोरणे यांचे परीक्षण करून योग्य तो अहवाल तयार करणं आणि प्रशासकीय व्यवहार कार्यालय नोंदी ठेवण्याचं काम ASO करत असतात. या ASOचं पोस्टिंग कुठे होऊ शकते की मंत्रालय, जसं की महाराष्ट्राचं मंत्रालय मुंबईमध्ये आहे आणि त्यांचे विभागीय कार्यालय उदाहरणार्थ पुणे आणि नागपूर या ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. या पदासाठी पगार किती आहे, वेतन श्रेणी त्यांची ठरलेली आहे 38,600 पासून 1,22,800, लेवल S 15ची आहे. इन हँड हातात अंदाजे पगार किती येतो, साधारणतः 60,000 पर्यंत तुम्हाला पगार येतो. डिपेंड करतो हा TA DA नुसार बदल होऊ शकतो, व्हॅरी होऊ शकतो.
त्यानंतर ASOच्या पदाबाबत प्रमोशन आपण थोडक्यात जर बघितलं, तुम्ही ASO म्हणून असिस्टंट सेक्शन ऑफिसर, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून जेव्हा जॉईन होता, गट ब नॉन गॅझेटेडचं पद असतं. याच्यानंतर तुमचं प्रमोशन होतं कक्ष अधिकारी, ज्याला आपण सेक्शन ऑफिसर म्हणतो, गट बचं हे गॅझेटेडचं पोस्ट आहे. त्याच्यानंतर तुम्ही आता अंडर सेक्रेटरी, अवर सचिव गट अ चं हे पद आहे, इथपर्यंत तुम्ही जाऊ शकता तुमच्या सर्व्हिसमध्ये. तुमचा जर रँक चांगला आहे, तुमचं सर्व्हिस चांगली आहे, तुमचा ACR चांगला असेल, ॲन्युअल रिपोर्ट म्हणतो आपण, ॲन्युअल कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट तो चांगला असेल, रिमार्क चांगला असेल, तर तुम्ही वरच्या पदावर सुद्धा जाऊ शकतात. किंवा इंटरनल ज्या डिपार्टमेंटल विभागीय स्पर्धा असतात, स्पर्धा परीक्षा असतात, त्यामार्फत सुद्धा तुम्ही पुढच्या पदावरती जाऊ शकतात. असं चांगलं पद आहे आणि यांची पदोन्नती पण चांगली आहे. साधारणतः पदोन्नतीचा विचार केला तर ASO पासून ASO होण्यासाठी तुम्हाला 5 ते 8 वर्ष लागतं आणि पात्रता निकष तुमचं वरिष्ठता आणि चांगला ACR पाहिजे. तुम्हाला मी आत्ताच म्हणलं ॲन्युअल कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट तुमचा चांगला असावा लागतो. SO to under secretary 8 ते 10 वर्ष लागतात. विभागीय पदसंख्या आणि वरिष्ठता याच्यावर डिपेंड आहे आणि पुढे पण तुम्ही जाऊ शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. अजून प्रमोशनमध्ये महत्वाचे घटक आहे बघा, तुम्हाला काय गोपनीय अहवाल, वरिष्ठतेची यादी, विभागीय रिक्त पदांची उपलब्धता आणि नियमानुसार शिफारस, ह्या सगळ्या गोष्टी जर योग्य वेळी तुमच्यासाठी जुळून आल्या तर तुम्ही वरच्या लेवलला, खूप चांगल्या लेवलला जाऊ शकता. हे जे पद आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, हे अराजपत्रित गट ब चा नॉन गॅझेटेडचं पोस्ट आहे, ज्यासाठीची एक्झाम होते तुमची कंबाईन अराजपत्रित एक्झाम होते बघा. S14 salary structure 38,600 पासून 1,22,800 पर्यंत सॅलरी स्ट्रक्चर आहे. विविध मंत्रालयीन विभाग व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे कार्यालयामध्ये तुमचं पोस्टिंग होऊ शकतं आणि तुमची पदोन्नती त्याच्या पुढे कक्ष अधिकारी आणि अवर सचिव पर्यंत तुम्ही जाऊ शकता. आता ASO होण्यासाठी पात्रता काय लागते? ही एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून तर यासाठी पात्रता काय? तर पात्रतेचे 3 निकष आहे, शिक्षण, वय आणि शारीरिक पात्रता. त्यापैकी पहिलं बघूया शिक्षण. शिक्षण काय लागतं? तर कोणत्याही विद्यापीठातनं तुम्ही पदवी घेतली असेल, म्हणजे कोणताही पदवीधर चालणार आहे, कोणत्या विषयातला चालणार आहे, रडत खडत केली, फेल होत केली, ATKT बसून केली, तुमच्या हातात जर सर्टिफिकेट असेल पदवीचं, तुम्ही बाहेरून केलं असेल म्हणजे इग्नूमधून केलंय, YCM मधून केलं असेल तरी चालणार आहे. तुम्ही पदवीधारक असेल फॉर्म भरू शकता. पदवीच्या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन डिपेंड करत नाही. इथे एक्झाम आहे, एक्झाम तुम्ही स्कोर चांगला घ्या, क्रॅक करा, तुम्हाला ही पद मिळणार आहे. किंवा त्याच्याशी निगडीत समतुल्य अर्हता असणारी पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. दुसरं आहे वयाच्या बाबतीत तुम्हाला सहाय्यक कक्ष अधिकाऱ्यासाठी कमीत कमी वय लागतंय 18 आणि ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर 38 पर्यंत एक्झाम देऊ शकतो. कॅटेगरीमध्ये असाल तर 43 वर्षापर्यंत तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. त्यानंतर इतर समांतर आरक्षण बघितलं तर महिलांसाठी बघा इथं सहाय्यक कक्ष अधिकारी ओपन 38 कॅटेगरी 43 आहे, खेळाडूंसाठी सुद्धा 43 आहे, माजी सैनिकांना 43 आहे, दिव्यांग असाल तर दिव्यांग फॉर्म भरू शकता, 45 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये शारीरिक पात्रतेची गरज नाही, तुम्हाला शारीरिक पात्रता नसेल दिव्यांग फॉर्म भरू शकतो, म्हणजे शारीरिक पात्रतेची गरज नाही, मेडिकलची पण गरज नाही आहे. पुढे प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त अंशकालीन कर्मचारी जे समांतर आरक्षण आहे ह्या पदासाठी लागू आहे का? तर ह्या पदासाठी आरक्षण लागू नाहीये. त्यानंतर या एक्झामसाठी तुम्हाला फी, पूर्वपरीक्षेला तुम्ही जर असाल तर पूर्वपरीक्षेला फी आहे 394 ओपनला, कॅटेगरीला 294 आणि मेन्सला 544 आणि 344 अशी फी तुम्हाला लागू असणार आहे. आता ASO ची परीक्षा पद्धत कशी असते बरं? सगळ्या निकषामध्ये मी बसतोय, मला एक्झाम द्यायची आहे, मग याची परीक्षा पद्धत कशी आहे? थोडक्यात परीक्षा पद्धत बघा. ही exam non gazetted service examination आहे. पूर्वपरीक्षा ग्रुप बी आणि सी एकत्र होते. बघा, पूर्वपरीक्षा एकत्र होते ग्रुप बी ची आणि ग्रुप सी ची. तुमचं हे जे पद आहे ते ग्रुप बी चं पद आहे, पण ही ग्रुप बी आणि सी ची पूर्वपरीक्षा एकत्र होते 100 गुणांची. आणि मग स्वतंत्र मुख्य परीक्षा म्हणजे ग्रुप बी ची स्वतंत्र, ग्रुप सी ची सेपरेट होते, 400 मार्काची मेन्स असते, 2 पेपरची असते. मग वन बाय वन बघूया आपण. पहिले पूर्व परीक्षा जी आहे ती कसा पॅटर्न आहे. ASO पूर्व परीक्षा संयुक्त एकत्र असणार आहे. बघा, ही प्रिलिमची एक्झाम आहे, combine preliminary examination group B and C. परीक्षा योजना बघा, तुम्हाला सामान्य क्षमता चाचणी पेपर आहे, 100 प्रश्न 100 मार्कांसाठी पदवी लेवलचा दर्जा आहे, म्हणजे एखादा विषय तुम्हाला काठिण्य पातळी पदवी लेवलची आहे, लक्षात घ्या. माध्यम क्वेश्चन पेपर मराठी इंग्लिश दोन्ही माध्यमामध्ये 1 तास क्वेश्चन पेपर आहे, MCQ pattern आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे. एक प्रश्न सोडवायला साधारणतः 36 सेकंद वेळ तुम्हाला लागणार. सो प्रॅक्टिस जबरदस्त करावी लागणार तुम्हाला MCQ ची प्रॅक्टिस. आता ही पूर्वपरीक्षा याचा पॅटर्न कसा आहे आता सांगितलं, पण याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का? येस, 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त उत्तर दिले तर तिथे सुद्धा 1/4 निगेटिव्ह मार्किंग लागू असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जे पडलेले मार्क्स आहे अंतिम गुण, ते जर अपूर्णांकात असेल तर अपूर्णांकातच ते ठेवले जातात. तुम्ही जर प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्याला निगेटिव्ह मार्किंग लागू नसणार आहे. मग पूर्वपरीक्षेमधून मुख्य परीक्षेला कशी निवड होते? ज्यांनी पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरला सगळेच मुख्य परीक्षेला जातील का? नाही. पूर्वपरीक्षा ही चाचणी परीक्षा, याचे मार्क पुढे फायनलसाठी पकडले जात नाही. पूर्वपरीक्षा चाळणी म्हणजे यातनं चाळणी टाकली जाते आणि चाळणीतनं जे पडले ते सिलेक्ट झाले. मग इथे तुम्हाला किती विद्यार्थी निवडले जातात? एक्झाम्पल घेतो मी, एक्झाम्पल घेतो ASOच्या जागा किती आहे, एक्झाम्पल घेतलं मी, एक्झाम्पल याच्या 100 जागा आहे. मग 100 जागेसाठी लाखो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, मग लाखो विद्यार्थ्यांनी पूर्वपरीक्षा दिली आहे, पण लाखो विद्यार्थी मेन्सला जातील का? तर नाही. जेवढ्या जागा आहेत त्याच्या 12 पट उमेदवार मेन्सला जातील. बघा इथे दिले त्यांनी लिखित स्वरूपात 12 पट म्हणजे 100च्या 12 पट केले तर 1200 विद्यार्थी मुख्य परीक्षेला जातील. मग हे 1200 कसे जातील? कॅटेगरी वाईज जातील. फॉर एक्झाम्पल ST कॅटेगरीसाठी इथे जागा 20 असतील तर 20च्या 12 पट 240 जातील. ST मध्ये फिमेलसाठी जर जागा 7 असतील तर 7च्या 12 पट 12 7 84 उमेदवार मेन्सला जाणार. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीनुसार दिव्यांग असेल दिव्यांग तेवढ्या प्रमाणात जाणार आहे. दिव्यांगाला जेवढ्या जागा आहे किंवा याला म्हणूया आपण खेळाडूंना जेवढ्या जागा आहेत त्याच्या प्रमाणात 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला जातात. आता पुढे जाऊया. मग मुख्य परीक्षा स्वतंत्र होणार आहे, ग्रुप बी ची स्वतंत्र एक्झाम होणार आहे, ज्यामध्ये PSI असेल, STI असेल, ASO असेल आणि SR ह्या चौघांची मिळून स्वतंत्र ग्रुप बी ची ही एक्झाम होत असते. ओके, मग या एक्झामचा पॅटर्न कसा आहे, मुख्य परीक्षा कशी असते? मग तुम्ही मुख्यला गेलात तर मुख्य परीक्षा कशी आहे? मुख्य परीक्षेमध्ये बघा दोन पेपर असतात, पेपर 1 200 गुण, पेपर 2 200 गुण, एकूण 400 मार्कांची ही मुख्य परीक्षा असते गट ब ची. ज्यामध्ये बघा पहिला पेपर मराठी आणि इंग्रजी मिळून आहे. मराठीचे 50 प्रश्न, इंग्लिशचे 50 प्रश्न, प्रत्येक प्रश्नात 2 मार्क आहे, 100-100 गुणांची आहे. मराठी 12वी दर्जा आहे आणि इंग्लिश तुमचा पदवी लेवलचा आहे. क्वेश्चन पेपर त्याच लँग्वेजमध्ये असतात, एका तासामध्ये सोडवायचे, MCQ pattern आहे. त्यानंतर दुसरा पेपर सामान्य अध्ययन बुद्धिमापन चाचणीचा 100 प्रश्न, 100 200 मार्कांना, पदवी लेवलचा दर्जा, मराठी इंग्लिश दोन्ही माध्यममध्ये प्रश्न असतात, 1 तास वेळ, MCQ pattern आहे. असे दोन पेपर एकाच दिवशी होत असतात. यामध्ये आता सिलेबस काय आहे हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, मेनचा सिलेबस. ओके, त्यामध्ये मुख्य परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर येस, सेम तुम्हाला 1/4 निगेटिव्ह आहे. आधी एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर 1/4 निगेटिव्ह आहे. त्यानंतर तुमचं अंतिम गुण अपूर्णांकातच राहतील आणि तुम्ही जर प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही तर त्याला निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाहीये. त्यानंतर ASO ला मुलाखत असते का? तर मुलाखत ASO ला नसते. डायरेक्ट तुमचं काय सिलेक्शन मेनच्या 400 मार्कांवरती डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होतं. मग निवड पद्धत कशी असते ह्या पदासाठी? थोडक्यात निवड पद्धत समजून घेऊया. निवड बघा, पूर्व 100 मार्क, मुख्य 400 मार्कांचे, 400 मार्कांवरती तुमचं फायनल सिलेक्शन होतं. पूर्वचे मार्क 100 पैकी इथे कन्सिडर केले जात नाही. आता मग मेरिट कसं लागतं बघा, तुम्हाला सुरुवातीला जे मुख्य परीक्षा देणारे विद्यार्थी 12 पटनुसार त्या विद्यार्थ्यांची पहिले मेरिट लिस्ट तयार केली जाते. बघा, मेरिट लिस्ट म्हणजे मुख्य परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार मेरिट लिस्ट म्हणजे डिक्रीजिंग ऑर्डर म्हणा किंवा सगळ्यांचेच मार्क इथे दाखवले जातात. कोणते? ज्यांना शतमत मार्क पडलेले आहेत ते कसे, पुढे मी तुम्हाला सांगतो शतमत काय. पण मुख्य परीक्षेची पहिले गुणवत्ता यादी शो केली जाते, मेरिट लिस्ट शो केली जाते आणि मग तुमची निवड यादी तयार केली जाते. कशी तयार केली जाते? तर पहिले तुमचं जनरल मेरिट लिस्ट लावलं जातं, त्यानंतर विद्यार्थ्यांना पसंतीक्रम द्यायला 7 दिवसांचा कालावधी दिला जातो. म्हणजे एकच विद्यार्थी कदाचित ग्रुप बीच्या चारही पोस्टला असू शकतो पात्र, PSI असेल, ST असेल, ASO पण असेल आणि SR पण असेल. मग त्या विद्यार्थ्याला इथे पसंतीक्रम द्यायचा आहे, पसंतीक्रमानुसार त्यांना ते ते पद अलोकेट केलं जातं. नंतर सेकंड लिस्ट लागते ती तात्पुरती निवड यादी, ज्याला आपण प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट म्हणतो, कारण याच्यानंतर तुमचा डीव्ही होणार आहे आणि डीव्ही नंतर सॉरी ऑप्टिंग आउट होणार आहे, ऑप्टिंग आउट नंतर तुमचा फायनल मेरिट लिस्ट लावणार आहे. बघा, तात्पुरती निवड यादी लावली जाते आणि परत ऑप्टिंग आउट होण्यासाठी विद्यार्थ्यांना 7 दिवसांचा कालावधी दिला जातो. ऑप्टिंग आउट म्हणजे अशी प्रोसेस आहे की मला हे पद नकोय, मला दुसरीकडे जॉब लागलाय किंवा मला नाही जायचं ह्या जॉबला, मी एक्झाम देऊन बघितली पण मला नाही पाहिजे, तर असे विद्यार्थी ऑप्टिंग आउट करू शकता. ऑप्टिंग आउट म्हणजे निघून जाणं, मला नकोय पद. मग त्यामुळे खालच्या विद्यार्थ्यांना संधी मिळते आणि मग त्याच्यानंतर फायनल रेकमेंडेशन लिस्ट लावली जाते आणि तुमचा DV होऊन तुमची नियुक्ती कन्फर्म होते. अशा पद्धतीने तुमची निवड यादी आहे. म्हणजे मुलाखत नसते, मुख्य जे 400 मार्कांवरती डायरेक्ट सिलेक्शन तुमचं होत असतं. मग आता पुढचा प्रश्न आहे की शतमत पद्धत लागू आहे का? इथे येस लागू आहे, मुख्य परीक्षेला लागू आहे. मुख्य परीक्षेला तुम्हाला 2 पेपर असतात, ह्या दोन्ही पेपरला ही शतमत पद्धत लागू आहे. कशी लागू आहे बघा, ओपनसाठी 35% लागू आहे. त्यानंतर बघा इथे तर हे पदांना इथे रिझर्वेशन नाहीच आहे, बरोबर आहे, ASO reservation नाही आहे. त्यानंतर तुम्हाला मागास वर्गांसाठी म्हणजे कॅटेगरीला 30 आहे आणि अनाथाला 30 आहे. दिव्यांग आणि अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडू त्यांना 20 शतमत आहे, म्हणजे 35 शतमत, त्यानंतर 30 शतमत आणि 20 शतमत आहे. आता शतमत काय, त्याला आपण पर्सेंटाईल म्हणतो. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ मेन्सचा पेपर क्रमांक 1 आहे, 200 मार्कांपैकी त्या पेपरचा टॉपर जो असतो, सपोज तो टॉपर आला 120 मार्कांचा, हा टॉपर आहे, बरोबर, 120 मार्कांचा टॉपर आहे. मग या 120च्या अगेन्स्ट विद्यार्थ्यांना ओपनचा असाल तर 120च्या 35% मार्क त्याला पडले पाहिजे, 35% मार्क त्याला कमीत कमी पाहिजे. कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 30% मार्क पडले पाहिजे आणि तुम्ही दिव्यांग किंवा खेळाडू असाल, 20% कोणासाठी खेळाडू आणि दिव्यांग असाल तर तुम्हाला साधारणतः 20% मार्क कमीत कमी पडले तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा मेरिटसाठी विचार केला जाणार नाही. जसं IBPS TCS पॅटर्नमध्ये 85% कंपल्सरी लागतात तर तुमचा मेरिटसाठी विचार केला जातो, तसा इथे तुम्हाला हे शतमत मार्क असेल तरच तुमचा मेरिटसाठी विचार केला जातो. बाकी आता काही टॉपिक तुम्हाला कळाले नसेल तर मला कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ मी घेणार आहे. शतमत पद्धत सेपरेट तुम्हाला समजून सांगतो, मुख्य परीक्षा एक्झामचा सिलेबस कसा आहे सेपरेट सांगतो, पूर्व परीक्षा सिलेबस सेपरेट सांगतो. बाकीचे काही अजून प्रश्न मनात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, सेपरेट त्याचे उत्तर मी तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आता ASO मध्ये एकूण किती मार्क वरती अंतिम मेरिट लागणार, म्हणजे मला प्रिलिमला किती मार्क असेल तर मी कदाचित मेन्सला जाईल, मेन्सला किती असेल तर कदाचित माझं सिलेक्शन होईल. आता पाठीमागचे काही वर्षांचे तुमच्या समोर एक कट ऑफ आपण बघितले तर साधारणतः पूर्व परीक्षेला तुम्हाला साधारणतः 55 मार्क सेफ स्कोर आहे, 50-55 मार्क सेफ स्कोर, तो टार्गेट ठेवून अभ्यास करा. आणि ASO ला 400 पैकी साधारणतः तुम्हाला असा विचार करायचा की मला सेफ स्कोर किती असावा, तर 200 प्लस तुमचे मार्क असेल, म्हणजे शेवटचा विद्यार्थी 200 प्लस असेल किंवा अगदीच तुम्हाला सेफ स्कोरमध्ये 230 प्लस मार्क असेल तर तुमचं सिलेक्शन ASO म्हणून होऊ शकतं. सो या पद्धतीने सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केला ASO पदाबाबत. अजून तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की सर याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या. सो पुढचा व्हिडिओ मी घेऊन येईल. आता तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर 2025ची तयारी करू इच्छित असाल, कारण जुलै 25ला ॲड येणार आहे. सप्टेंबर 25ला गट क ची ॲड येणार आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला पूर्व आणि मुख्यची लाईव्ह आणि रेकॉर्ड बॅच 5 जुलैपासून स्टार्ट होते. पहिल्या 200 विद्यार्थ्यांना 50% ऑफ देऊन 6999 रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. आत्ताच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.